नमस्कार मित्रांनो, मी सचिन स्वागत करतो Vishay Gavakadcha या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आहे रविवार आणि मी आलतो सद्गुरू बाळूमामाच्या दर्शनासाठी. आज कसं आहे, गर्दी नाही आहे. काय झालं, आजूबाजूला पाणी असल्यामुळे कोणी गर्दी जाण गर्दी नाही आहे. तर तुम्ही तुम्ही पाहू शकता इथं आपले हे सद्गुरू बाळूमामाचे भक्त आहेत. कोणतं गाव? गोटवडे.
घोटवडे.
आपल्या राधानगरीतून आले, इथनं आपल्या जवळच आहे आणि भरपूर गर्दी असते. आता पाणी आल्यामुळे की नाही गर्दी नाही आहे, तरी जण बऱ्यापैकी भक्त मंडळी आहेत. पाहू शकता इकडे आतमध्ये मंडपामध्ये पाहू शकता तुम्ही. इकडे बघा, तिकडे धान्य विभाग आहे, सर्व धान्य विभाग. पाऊस तरी थांबना आलाय, तरी थांबलेला आहे थोडा, जरा एक दोन दिवस थांबलेला आहे.
हा, शर्यतीचा वेगळा
शर्यतीचा Vishay Gavakadcha, आपले सॉरी गावचा निसर्ग
गावचा निसर्ग.
बघा, पाहू शकता.
कुठं निघले ये निघले काहीतरी घोटवड्याला या माणसं स्वयंभूचा बी ब्लॉक करूया.
निघे खालचा गोटवड्याला कधी शर्यत आहे?
होय,
कोण काय काय सांग, येऊया की, येतोय की मी तिकडे.
स्वयंभूचं म्हणजे आमच्या गावचा इतिहास कसा आहे की ना ज्यावेळेस पूर्वी ज्यावेळी स्वयंभूची पाषाण.
हां, धरावे ते पाय आधी आधी. कोणतं गाव तुमचं?
पुराच आहे.
कुराज आहे. दर रविवारी येत आहे.
दर रविवारी येतो.
कसा आहे बाबांचा चमत्कार, अनुभव कसा आहे तुमचा?
अनुभव आम्हाला चांगला आला.
पाहू शकता मित्रांनो, सद्गुरू बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्त मंडळी बघा, रविवारची गर्दी झालेली पाहू शकता तुम्ही. धरावे ते पाय आधी आधी.
चॅनल चॅनल आहे का तुमचा?
हो,
कुठलं?
Vishay Gavakadcha.
शेगावाकडे.
हां.